दत्तवाड ग्रामीण रुग्णालयात डॉक्टर्स डे साजरा. आपल्या समाजात डॉक्टरांना मोठा दर्जा दिला जातो. तो जीवनाचा रक्षणकर्ता मानला जातो. प्रसिद्ध डॉक्टर आणि पश्चिम बंगालचे माजी मुख्यमंत्री डॉक्टर बिधान चंद्र रॉय यांच्या स्मरणार्थ 1 जुलै डॉक्टर्स डे म्हणून साजरा केला जातो. दरवर्षीप्रमाणे दत्तवाड येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर सोशल फाउंडेशनतर्फे डॉक्टर्स डे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या ठिकाणी कार्यरत असणाऱ्या डॉक्टरांचा गुलाबपुष्प देऊन सन्मान करण्यात आला. ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक भटकर म्हणाल्या, लोकांच्या जीवाला जपण्याकरता ईश्वराने केलेली व्यवस्था म्हणजे डॉक्टर. तरी रुग्ण व इतरांनी आमच्याकरता काही करायला पाहिजे असे स्वार्थ न ठेवता रुग्ण हेच आमचे ईश्वर असून त्यांना सेवा देण्याचं कार्य आम्ही साधतो, ज्यामुळे डॉक्टर असल्याचा आम्हाला अभिमान वाटतो. यावेळी उपस्थित इतर डॉक्टरांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं. या प्रसंगी वैद्यकीय अधिकारी doctor A S Gaikwad, doctor Irfan Nadab, doctor Killedar, doctor Mansi Vasagade, doctor Torankar, doctor Laxman Nimbalkar Kamble, सहाय्यक अधीक्षक SA Rane Phagare, प्रयोगशाळा तंत्रज्ञ रिजवान पटेल, धन्यकुमार सिदनाळे, ॲडव्होकेट सुरेश पाटील, दादा कांबळे, जयपाल सिदनाळे, प्रकाश चौगुले, महावीर चौगुले, सुधाकर पट्टेकरी, मोहसिन सय्यद याचबरोबर ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टर्स, कर्मचारी, आशा वर्कर्स, परिचारिका उपस्थित होते. शिवार न्यूजसाठी इसाक नदाफ, दत्तवाड.